मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत त्या ऐतिहासिक वृत्तपत्राबद्दल ज्याने ब्रिटिश राजवटीला घाम फोडला, ते म्हणजे अमृत बाजार पत्रिका. 20 फेब्रुवारी 1868 रोजी एका छोट्याशा गावामध्ये सुरू झालेले हे वृत्तपत्र नंतर संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक भक्कम हत्यार बनले. ब्रिटिश सरकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी, जनतेला सत्य सांगणारी आणि निर्भय पत्रिकेचं प्रतीक असलेली पत्रिका म्हणजे भारतीय पत्रकारितेचा अभिमान ठरलेली अमृत बाजार पत्रिका. या पत्रिकेची सुरुवात अमृत बाजार या छोट्याशा गावात सुरू झाली, जे सध्या बांगलादेशमधील जेसर जिल्ह्यामध्ये आहे. ही पत्रिका दोन भावंडांनी शिरीष कुमार घोष आणि मोतीलाल घोष यांनी चालू केली. ही पत्रिका अगदी कमी साहित्य व साधनातून चालू झाली. 32 रुपये किमतीची जुनी लाकडी प्रेस वापरून या पत्रिकेची सुरुवात झाली. सुरुवातीला हे एक बंगाली आठवड्याचं वृत्तपत्र म्हणून प्रकाशित होत होते. 1971मध्ये प्लेगमुळे कार्यालय कोलकात्याला हलवण्यात आले. येथे ते द्वैभाषिक बंगाली व इंग्रजी स्वरूपात प्रकाशित होऊ लागले. परंतु वर्नॅक्युलर प्रेस कायदा 1878 या कायद्याच्या तरतुदीमुळे या पत्रिकेचे पूर्णपणे रूपांतर इंग्रजीमध्ये करण्यात आले. त्यानंतर 1891मध्ये हे वृत्तपत्र दैनिक वृत्तपत्र म्हणून प्रकाशित होऊ लागले. अमृत बाजार पत्रिकेला भारतीय मालकीचे सर्वात जुने इंग्रजी दैनिक वृत्तपत्र म्हणून ओळखले जाते. हे ब्रिटिश सरकारच्या धोरणाविरुद्ध कठोर निषेध नोंदवत असत. भारतीय शोषणाविरोधात, विभाजनाविरोधात, तुरुंगातील लोकांच्या वकील समितींना आर्थिक आधार देणे ह्या पत्रिकेचे प्रमुख कार्य होते. हे वृत्तपत्र 1991मध्ये 123 वर्षांनंतर बंद झाले. छोट्याशा गावातून सुरू झालेला हा प्रवास 1991 पर्यंत अखंडपणे कार्यरत राहून 123 वर्षाचा अभिमानास्पद वारसा सोडून गेला. अमृत बाजार पत्रिकेने सिद्ध केले की लेखणी ही तलवारीपेक्षाही अधिक शक्तिशाली असते. अमृत बाजार पत्रिका ही केवळ एक वृत्तपत्र नव्हतं, तर ती होती भारतीय जनतेचा आवाज. ब्रिटिश सत्तेविरुद्ध निर्भीडपणे लढणारी एक पत्रिका आजही आपल्याला सत्य, धैर्य आणि निर्भीड पत्रकारितेचं महत्त्व शिकवते. धन्यवाद.